नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. नागपूरला काँग्रेसच्या 139व्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस पक्षाची महारॅली झाली आणि या महारॅलीमध्ये अपेक्षेप्रमाणे राहुल गांधी यांनी अतिशय आक्रमक भाषण केलं. पण त्या भाषणातला सर्वात चर्चेचा मुद्दा राहिला तो स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये, स्वातंत्र्याचा लढा या देशातल्या सामान्य माणसांनी लढला आणि इथल्या राजे महाराजांनी ब्रिटिशांची हात मिळवणी केली, असं स्टेटमेंट राहुल गांधींनी केलं आणि त्यातनं मग गदारोळ सुरू झाला. कारण त्यांचं हे विधान अर्धसत्य आहे. मुठभर राजे रजवाड्यांनी कदाचित ब्रिटिशांशी हातमिळवणी केली असेल, पण बहुतांशी राजांनी अतिशय कराराने ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधामध्ये लढा दिलेला होता. आता काय झालंय की देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा जो इतिहास आहे ना, त्याचा अभ्यासच नाही ना राहुल गांधींना. आता खरं म्हणजे यांची शिकवणी लावण्याची गरज आहे, कारण किती उदाहरणं सांगावीत हो. म्हणजे इकडे आपल्याकडं कर्नाटकमध्ये कित्तूर हे जे घराणं आहे, राजघराणं, तिथल्या राणी चन्नम्मा, ह्या राणी चन्नम्माने ब्रिटिशांशी इतका कडवा संघर्ष केला की त्यांच्या राज्यावरती 20,000 सैनिक ब्रिटिशांचे चालून आले होते. पण चन्नम्मा यांच्या शौर्यापुढे 20,000 जणांची फौज हातबल झाली. इतकी कर्तृत्ववान राणी. काय आपला इतिहासच इतका मोठा संघर्षशील राहिलेला आहे. म्हणजे म्हणूनच वाघाच्या जबड्यात घालूनी हात, मोजितो दात जातही अमुची, पहा चाळून पाने अमुच्या इतिहासाची. अनंत नरवीर लढले लढले नवल त्यात हे कसले, धडा वेगळे शिर झाल्यावर धडही नुसते लढले. मुरारबाजी म्हणती त्यांना अमरकथा ही त्यांची, पहा चाळून पाने अमुच्या इतिहासाची. पुरुष काय पण स्त्रियाही लढल्या, पुरुष काय पण स्त्रियाही लढल्या, परंपरा ही अमुची, दाभाड्याची उमा आणखी चन्नम्मा कित्तूरची. बघा, ह्या गीतामध्ये कित्तूरच्या राणीचा समावेश आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई हे आपल्याला माहिती आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि चन्नम्मा, कित्तूरची चन्नम्मा ह्या दोघांमध्ये साम्य आहे अगदी. म्हणजे राणी लक्ष्मीबाईंचे पती वारले आणि मग तिनं पोटच्या पोराला पाठीशी बांधून लढाई केली.
कित्तूरच्या राणीचं पण असंच झालं. त्यांचे पती हे अकाली वारले, त्यांना मग दत्तक घ्यावं लागलं पुत्राला आणि त्यांनी संघर्ष केला. किती उदाहरणं आहेत. अयोध्या जे संस्थान आहे ना, जिथं आत्ता रामलाला हे होत आहेत, तिथं त्या संस्थांच्या प्रमुख होत्या बेगम. त्या बेगमनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये अतिशय कडक त्यांनी कारवाई केली, संघर्ष केला. बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड असतील, नागपूरचे भोसले असतील, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज असतील, या सगळ्यांनी ब्रिटिश सत्तेच्या विरोधामध्ये लढा दिला. ते ब्रिटिश सत्तेच्या विरोधात होते, त्यांनी बिलकुल हात मिळवणी केली नव्हती. आता हा जो इतिहास आहे देशातल्या राजांचा, तो राजांचा इतिहास राहुल गांधींना शिकवणी लावून अभ्यासावा लागेल. आपल्याला माहिती आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांनी सगळ्या संस्थानिक यांना स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांचं संस्थानिक खालसा करण्याची मोहीम सुरू केली. काश्मीर आणि निजाम वगळता सगळ्यांनी पटापट सरदार वल्लभभाई पटेल यांचं म्हणणं मान्य केलं. उडवर असतीलही, पण बहुतांशी जण हे आपल्या देशामध्ये एकूण देशाशी एकनिष्ठ राहणारे, सामान्य जनतेच्या सोबत राहणारे राजे होते. आणि त्या राजे रजवाड्यांच्या परंपरेचा, त्यांच्या संघर्षांचा, त्यांच्या देशभक्तीचा अपमान राहुल गांधी यांनी केला आहे असा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला. आता काय व्हायलंय की त्यांची पहिल्या टप्प्यातली भारत यात्रा अतिशय चांगली झाली, पण सावरकराच्या बाबतीमध्ये जे राहुल गांधी बोलून बसले त्यामुळे सगळ्यांची अडचण झाली. म्हणजे तिकडच्या सगळ्याच त्यांचे जे समर्थन करणारे लोक आहेत, त्यांच्या पक्षाशी त्यांना पाठिंबा देणाऱ्या लोकांचं त्यांची पण अडचण झाली हो. आता अशा पद्धतीचं नमनालाच अजून यात्रा दुसरा टप्पा सुरू व्हायचा आहे. राहुल गांधींनी यात्रा कराव्यात, परंतु असे वादाचे विषय जर त्यांनी टाळले तर ते लोकांपर्यंत नीट पोहोचेल. अन्यथा काय होतं माहिती आहे का, मग मूक रॅली काढलेली परवडली, काहीच बोलायचं नाही, तुम्ही समजून घ्या, पाट्या लावा तुम्ही, कारण ते कधी काय बोलतील, कोणत्या प्रश्नाचं उत्तर कसं देतील ह्याचा नियम नाही. काय अभ्यास कच्चा आहे, अभ्यास अधिक करायला पाहिजे. आता काय झालं की त्यांचंही वय हे आता एकदम अभ्यासाचं वय, महाविद्यालयाचं वय नाही ना, 50 ओलांडलेले आहेत. आणि त्यांच्यामुळे त्यांच्याकडून ज्या अपेक्षा आहेत लोकाच्या, त्या प्रगल्भ भाषेची अपेक्षा आहे. त्यांचं बोलणं हे सर्वांना सामावून घेणार आहे, समाजामध्ये भेद होईल असं बोलणं त्यांच्याकडून अभिप्रेत नाही. काहीच कारण नाही ना. हा लढा या देशातले सामान्य माणसांनी उभा राहिला हे इथपर्यंत ठीक आहे, पण जे दुसरं विधान त्यांनी केलं ते विधान त्यांना स्वतःला, काँग्रेस पक्षाला, काँग्रेस पक्षाला समर्थन देणाऱ्या मंडळींनाही अडचणीत टाकणार आहे. अशा अडचणीत टाकणाऱ्या विधानामुळेच राहुल गांधी एखादी गोष्ट चांगलं करायला गेले, त्यांचं व्हायलं असं की पुढे जायला निघाले, एक पाऊल पुढे आणि दोन पाऊल मागे, मग कशी वाटचाल होणार? ती सकृत दर्शनी फिजिकली ते चाललेले आहेत, देशाची यात्रा जे करतायत, पायी चालतायत, त्यांच्या क्षमता आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यांची फिजिकल वाटचाल जरी चालू असली तरी वैचारिक वाटचालीमध्ये ते पुढे जाण्याऐवजी मागे येत आहेत आणि त्यामुळेच काँग्रेस अडचणीत येते आहे. त्यामुळे इथून पुढे तरी हम तयार है असं म्हणताना ही तयारी केवळ शारीरिक नाही, ही तयारी केवळ मानसिक नाही, तर ही तयारी वैचारिक देखील असली पाहिजे आणि वैचारिक तयारी हीच महत्त्वाची आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.